Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, vastushanti हा प्रत्येक घराची जवळपास आपण करत असतो आणि vastushanti का करावी किंवा काही गरजेचं आहे का? आता बरेच जण असे पण आहेत की त्यांच्या घराची vastushanti त्यांच्या घरांना बांधून हे वर्षानुवर्ष ते त्याच्यामध्ये राहत आहेत, पण त्याची vastushanti झालेली नाही. तर बऱ्याच जणांना असा देखील म्हणजे डाऊट असतो की कशाला करायची, काय गरजेचं आहे का, उगाच खर्च होऊन जातो वगैरे. तर हे बघा, त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर vastushanti का करावी, त्यामागचं कारण काय किंवा न केल्याने काय परिणाम होत असतात, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर हे बघा, vastushanti म्हणजे आपली जी काही vastu आहे, आपण ज्या वास्तूमध्ये राहतो, आपलं घर म्हणजे आपली ही vastu असते. आणि जसं आपण सगळ्या गोष्टी वास्तूनुसार ठेवायला बघत असतो बघा, त्याचप्रमाणे त्या वास्तूची शांती देखील तितकीच गरजेची असते. हे बघा, आपण म्हणजे बऱ्याच जणांच्या घरात तुम्ही असं पाहिलेलं असेल की प्रत्येक गोष्ट, प्रत्येक जागा ही वास्तूनुसार बनवलेली असते. तर तेच का, त्याचे काय परिणाम होतात? तर हे बघा, जेव्हा आपण वास्तूनुसार सर्व काही ठेवतो ना, तर त्याचे सर्व काही सकारात्मक परिणाम आपल्याला बघायला मिळतात आणि सगळ्या चहूबाजूंनी आपल्याला सकारात्मक त्यातून ऊर्जा मिळत असते. त्यातून एक आपल्याला पॉझिटिव्हिटी, आपल्याला एक सकारात्मकता मिळत असते. त्यामुळे आपली ही दैनंदिन जीवनामध्ये ही प्रगती देखील होते आणि त्याचे लाभ देखील आपल्याला, शुभ फळ आपल्याला भोगायला मिळत असतात. त्यामुळेच त्याचप्रमाणे हे बघा, vastushanti देखील तेवढीच गरजेचं आहे. vastushanti हे बघा, आपण ज्या जमिनीवर राहतो त्या जमिनीवर पहिले अरण्य असतात किंवा काही मंदिरं असतात किंवा कुठलं म्हणजे काही शेती वगैरे असते, किंवा तिथे जेव्हा आपण त्याचं खोदकाम करतो, जेव्हा घर बांधायला सुरुवात करत असतो ना आपण, तेव्हा त्या मातीमधले तिथे कुठलीही जागा असेल, कशाचीही जागा असेल, तर त्या मातीमधले जीवजंतू मरत असतात किंवा तिथली जी जागा आहे ती कशी आहे कशी नाही, त्याचे जे काही दोष आहेत ते संपूर्ण त्या जागेत असतात. जे म्हणजे तिथे त्याचप्रमाणे तिथे बांधकाम करणाऱ्या, आपल्या घराचं बांधकाम करणाऱ्या लोकांचे विचारसुद्धा आपली ही vastu ही आकर्षित करत असते. बघा, हे बघा, आपण जे काही काम करतो ते काम करताना आपण जे कुठलेही विचार करतो ना, सकारात्मक असो नकारात्मक असो, ते संपूर्ण विचार त्या कामामध्ये आपले उतरत असतात. त्यामुळे असं म्हणतात की जे पण आपण काही काम करू न करो पण कायम सकारात्मक विचार ठेवणं तितकंच गरजेचं आहे. चांगले विचार करणं तेवढंच गरजेचं आहे. तर आपल्यासोबत आपोआप चांगलं घडत असतं. तर ते याच्यामुळेच, कारण आपण जे काही काम करतो ते चांगल्या विचारांनी केलं ना तर आपले चांगले विचारच त्या कामामध्ये उतरत असतात. वाईट विचारांनी केलं तर वाईट विचार ते कामामध्ये उतरत असतात. त्यामुळे काही तिथे चांगल्या म्हणजे काही वाईट गोष्टी घडतात त्या जागेमध्ये, आपल्या घराच्या आपण जिथे बांधत असतो तेवढ्या जागेमध्ये काही घडलेल्या असतात वगैरे. तर या संपूर्ण दोषांची शांती म्हणून आपल्याला vastushanti करायची असते, हे लक्षात घ्या. vastushanti केल्याने ते सर्व काही दोष आहेत, ती जी काही नकारात्मकता आहे ना ती शांत होत असते. आता हे बघा, हे झालं एक कारण की vastushanti आपण का करायला हवी. त्यामागची अजून एक कथा सुद्धा आहे, ती देखील मी तुम्हाला आता सांगते. तर हे बघा, प्राचीन काळी जेव्हा एक अंधकारसूर नावाचा एक राक्षस होता आणि तो खूप बलवान होता, खूप बलाढ्य होता आणि त्याने सर्व देवांना सळो की पळो असं करून ठेवलं होतं. आता शेवटी दानव आहे, दैत्य आहे, ते चांगल्या माणसांना, देवांना त्रास देणारेच झाले. तर त्याने सर्व देवांना सळो की पळो करून, त्यामुळे सगळे देव हे भगवान शंकरांकडे गेले, त्यांची प्रार्थना केली की आम्हाला वाचवा म्हणून. तेव्हा भगवान शंकर हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की एका हाकेला सुद्धा धावून येतात. तर त्यामुळे भगवान शंकर आणि त्या अंधकासुरामध्ये हे घनघोर असं युद्ध झालं. भरपूर दिवस असं ते युद्ध सुरू होतं आणि त्यानंतर त्या अंधकासुराचा नाश झाला होता. पण जे भगवान शंकर आहे, भगवान शंकरांचाच विजय होणार होता आणि त्यांचाच विजय झाला. पण भगवान शंकरांचा जो काही घाम आला त्या युद्धाच्या वेळेस, त्या घामातून एक कराल पुरुषाची उत्पत्ती झाली, कराल पुरुषाचा जन्म झाला. त्याला शिवपुत्र असं सुद्धा म्हणतात आणि तोच vastu पुरुष आहे. तर त्या vastu पुरुषाचा उत्पत्ती झाल्यानंतर त्याला म्हणजे त्याची भूक भागत नव्हती. मी तुम्हाला आपल्या साधारण भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. त्याची भूक भागत नव्हती, त्यामुळे आणि भगवान शंकरांची त्याने उपासना केली त्यानंतर, आणि भगवान शंकरांना प्रसन्न केल्यानंतर त्याने भगवान शंकरांकडे वरदान मागितलं की मी कुठलं पण स्वर्ग, पाताळ किंवा पृथ्वी जी काही गोष्ट मला खायची असेल ती मी कुठलीही गोष्ट खाऊ शकेल, असा त्याने वरदान मागितलं. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की भगवान शंकर हे त्यांना वरदान मागितलं, त्यांना प्रसन्न केलं की ते कुठलंही वरदान लगेच देऊन टाकत असतात. त्यामुळे भगवान शंकरांनी ते वरदानसुद्धा त्यांना दिलं. पण त्याने मग त्याची भूक भागेना, तर त्याने सर्व काही, कुठलीही गोष्ट असो, कुठलीही वस्तू असो, काहीही खाण्यासाठी सुरुवात केली. मग ती त्याला जी कुठली त्याच्यासमोर वस्तू येईल, जी कुठली गोष्ट दिसेल वगैरे सगळं काही, सजीव असो निर्जीव असो, त्याने ती खायला सुरुवात केली. आणि त्यानंतर तरी देखील त्याची भूक मागत नव्हती. मग शेवटी सगळे माणसं पृथ्वी तलावरचे, दैत्यसुद्धा आणि सर्व काही देव दानव सर्व काही चिंतित पडले, सर्व काही घाबरून गेले की हा आपल्याला खाऊन नको टाकायला. त्यामुळे सगळ्यांनी एकी केली, दानव आणि देव या सगळ्यांनी मिळून एकी केली आणि त्या कराल पुरुषाला धरण्याचा प्रयत्न केला. तर सगळ्यांनी त्याच्या अंगावर झडप घातली. त्यामुळे त्या सगळ्यांनी त्याचा एक एक, तो इतका बलाढ्य होता तो कराल पुरुष, की तो वास्तुपुरुष इतका बलाढ्य होता की एका जणाला आवरता येणारा नव्हतो. म्हणून प्रत्येकाने त्याचं एक एक अंग पकडून ठेवलं होतं. प्रत्येक दानव आणि देवाने सगळ्यांनी त्याचं एक एक अंग त्याला पालथं पाडून त्याचं एक एक अंग धरून ठेवलं होतं की तो उठू नये म्हणून, कारण तो उठला तर तो खाऊन टाकेल म्हणून. त्यामुळे सगळ्यांनी त्याला पालथं पाडून झोपूनच ठेवलं होतं, त्याला उठू देत नव्हते. त्यामुळे आणि जेव्हा त्याला पालथं पाडलं होतं तेव्हा त्याचं तोंड, त्याचं डोकं हे ईशान्येकडे त्यांनी केलं होतं आणि ईशान्येकडे ही भगवान शिवांची जागा आहे आणि कराल पुरुष हा शिवपुत्र असं देखील होता. तो भगवान शिव शंकरांपासून त्याची उत्पत्ती झाली होती, त्यामुळे तो शिवपुत्र होता. त्यामुळे ईशान्येकडे त्याचं डोकं केल्यामुळे त्याला भरपूर वेळ असं उठता आलं नाही, सगळ्यांनी त्याला उठू दिलं नाही. त्यामुळे तो भगवान शंकरांच्या पाया पडल्यासारखा झाला आणि मग सगळ्या दानव आणि देवांनी त्यांना वरदान मागितलं भगवान शंकरांना. तेव्हा सगळे दानव आणि देव यांनी मिळून की या कराल पुरुषाची, या वास्तुपुरुषाची बुद्धी चांगली व्हावी, त्याला समज यावी चांगलं आणि वाईट याची, तर असा त्याला वरदान द्या, असा त्यांच्याकडे विनंती केली भगवान शंकरांकडे. आणि भगवान शंकरांनी मग त्यांना काही वर दिले होते. वास्तुपुरुषाचा आपल्या जेवणामध्ये पहिला सगळ्यात अगोदरचा घास हा वास्तुपुरुषासाठी आपल्या घरातल्या काढून ठेवावा असा त्यांनी त्याला वर दिला आणि तेच त्याचं अन्न राहील, तेच त्याचं जेवण राहील असा त्याला वरदान दिलं. त्याचबरोबर सगळ्यांनी वास्तुपुरुषाची जेव्हा पण आपण vastu बांधणार आहे, घर बांधणार आहे, कुठलीही vastu बांधणार आहोत तेव्हा आग्नेय कोपऱ्यामध्ये वास्तुपुरुषाची स्थापना करावी, वास्तुपुरुषाला जागा द्यावी असं देखील त्यांनी वरदान दिलं. आणि त्याचप्रमाणे जेव्हा पण यज्ञकर्म आपल्या घरामध्ये कुठलंही होईल की तेव्हा सगळ्यात प्रारंभीचा नैवेद्य हा वास्तुपुरुषाचा असेल असा देखील त्यांनी, आणि तोच त्या वास्तुपुरुषाने ग्रहण करावा, तेच त्याचं अन्न त्याचं जेवण राहील असं त्यांना वरदान दिलं. त्या बदल्यात वास्तुपुरुषाने सगळ्यांचं, कुटुंबियांचं, त्या वास्तूमधल्या सगळ्यांचं रक्षण करावं आणि त्यांना सुख समाधान प्राप्त करावं असं त्यांना वरदान दिलं. त्याचबरोबर वास्तुपुरुषाने घरामध्ये प्रत्येक सेकंदाला तथास्तु म्हणण्याचा देखील आशीर्वाद भगवान शंकरांनी त्या वास्तुपुरुषाला दिला. त्यामुळे असं म्हटलं जातं की वास्तूमध्ये कुठलंही वाईट साईड बोलू नये, नेहमी शुभच बोलावं, चांगलंच बोलावं, सकारात्मकच बोलावं, कारण आपली vastu ही कायम तथास्तु म्हणत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये काहीही अशुभ बोलल्या जाणार नाही, काही वाईट बोलल्या जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे कायम सगळ्यांच्या हिताचं बोलावं, सगळ्यांच्या चांगल्याचं बोलावं, आपल्या चांगल्याचं बोलावं, हे लक्षात घ्या. आणि या उलट जो vastushanti करणार नाही किंवा वास्तुपुरुषाला अन्न देणार नाही त्याचं घर वास्तुपुरुषाने खावं असं त्यांना भगवान शंकरांनी हे वरदान दिलं होतं. त्यामुळे असं म्हटलं जातं की ज्या घराची vastushanti झालेली नसते ते घर हे अधोगतीला येतं, त्या घरामध्ये खूप अडीअडचणी असतात, खूप कर्जबाजारीपणा असतो. त्याचबरोबर ज्या घराची vastushanti झालेली नसते तिथे एक नकारात्मकतेचा, कटकटींचा वास असतो, त्यामुळे ते घर खायला उठतं असं म्हटलं जातं. त्यामुळे वास्तूची शांती करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारे भगवान शंकरांनी त्या वास्तुपुरुषाला हे वरदान दिले आणि जेव्हा मग तो वास्तुपुरुषाला बुद्धी उत्पन्न झाली आणि त्याला समज आली, त्यामुळे तो आता आपण जेवढं काही नैवेद्य देतो तेवढाच तो ग्रहण करतो आणि त्यामध्ये त्याचं पोट भरतं असं भगवान शंकरांनी त्याला आशीर्वाद दिल्याप्रमाणे. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये vastushanti करण्यासाठी, हिंदू धर्मामध्येच काय कुठल्याही धर्मामध्ये वास्तुशांतीसाठी हे अधिक प्राधान्य दिलं जातं. असं म्हटलं जातं की राहायला जाण्या अगोदर त्या वास्तूची शांती केली पाहिजे, तरच ते घरात सुख शांती समृद्धी नांदते, ऐश्वर आपल्याला प्राप्त होत असतं.
तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामी मांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shree Swami samarth.